AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार दिनानिमित्त ठाणे येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील पुरस्कार व पत्रकारांचा सन्मान यावेळी करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी दिनदर्शिका प्रकाशन करताना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय आमदार रुपेश म्हात्रे, ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे, कार्याध्यक्ष संतोष गायकर व ठाणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, तालुकाध्यक्ष आदी उपस्थित होते.
राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही 365 दिवसापैकी 265 दिवस या समाजासाठी काहीतरी सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम हा पत्रकार करत असतो. पत्रकार हा देखील एक समाजसेवक आहे. त्याच्या लिखाणातून तो समस्या सोडवण्याचं काम करत असेल तरी एखाद्या या देशातील न्यायाधीशांवर तेव्हा काही अन्याय होतो तेव्हा त्यांना देखील आपला प्रश्न कोण सोडवू शकतो, हा पत्रकारच सोडवू शकतो. म्हणून या देशातील न्यायाधीशांवर जेव्हा अन्याय झाला त्यावेळेस त्यांनी पत्रकारांकडेच येऊन तो प्रश्न सोडवला. म्हणून मगाशी इथे व्यासपीठावर वक्त्यांनी विचारलं विद्यार्थ्यांना.
AVP न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.